नमस्कार, मी पायल, S B news Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
ने केली करणी, कोणा साधेना हा धंदा, बहुमोलाची मुरली बनवली, पंचतत्वाचा करुणी रांदा. आऊट हाताची मुरली तिला साडेतीनशे सांधा, नऊ छिद्रे दहावी गुप्तता, तिला पिंडामध्ये शोधा. शहाण्णव तोळे वजन मुरलीचे, कमी नाही की जादा, ब्रह्मदेवाने तिला तोलिले ठेवून या श्रद्धा. वजन मुरलीचे कुणा कळेना, शहाण्णव तोळे वजन मुरलीचे, कमी नाही की जादा, ब्रह्मदेवाने तिला तोलिले ठेवून या श्रद्धा. वजन मुरलीचे कुणा कळेना, गुरुचरणी संपर्क साधा. शिखर बापू कवी म्हणे अज्ञानाचा पडदा, वाट रोखुनी दान मागितो, वाट रोखुनी दान मागितो, नंद नंदन करीतो बाजाराला बंधन, करीतो बाजाराला बंधन, करीतो बाजाराला बंधन. रंगरूप मज नाही आकार, अंध अंधिकार, बंदी शाळेत जन्म झाला, बंदी शाळेत जन्म झाला, कंस कंदन करीतो बाजाराला बंधन, करीतो बाजाराला बंधन. कोटी कोटी रुपये अनेक, कोटी कोटी रुपये अनेक, झाला तो उद्धार. कव्या तंबराने कवन केले, कंस कंदन करीतो बाजाराला बंधन, करीतो बाजाराला बंधन, करीतो बाजाराला बंधन. वाट रोखुनी दान मागितो, नंद नंदन करीतो बाजाराला बंधन, करीतो बाजाराला बंधन. माझी सेवा करा, विनवणी करा, तुमचा रस्ता तुम्हाला मोकळा जावा.
बरं बाबा, अं, तुम्ही तमाशा कला क्षेत्रामध्ये किती किती वर्षापासून काम करता?
हां, मी आता दहा पाच आठ सात आठ वर्ष झालं केलं काम.
तर तुम्ही कुठल्या कुठल्या तमाशात काम, काय नाव आहे तमाशाचं?
ठीक आहे, ह्यात दुसऱ्या नाही, ह्यात तात्याच्यात हनुमंतराव देवकते नातेपुते, प्रकाश बापू थोरात,
बरं, तुमचं नाव काय? अ, कुठले राहणारे?
गाव सोनगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
बरं, तुम्हाला ए, मानधन वगैरे कसं राहतं?
काय नाही, कुठलं काय नाही, मानधन नाही, काय नाही.
नाही नाही, तमाशातून काय मिळतं तुम्हाला?
तमाशा कोण काय हाजरी एवढा पगार मिळेल तेवढाच, काय पाचशे रुपये देतात.
काय हजेरी असते? तर तुमचं मुलं बाळ का तुमचा घराचा सगळा उदरनिर्वाह भागतो की याच्यावर?
काय बघायचं पाचशे रुपयात, काय परवडतात? आज दिवस असला आलं, महागाई अशी झाली, पाचशे रुपये कशाला पुरत्यात?
हं. तुमचं आता गाव काय म्हणले?
गाव सोनगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
जिल्हा पुणे. आणि तुमचं नाव काय म्हणले परत?
प्रकाश बापू थोरात.
बरं, तुम्हाला आता ह्या याच्यातून मुलं वगैरे समजा तुमचं परपंच आहे, शेती
हा, मुलं आहे ती, तीन मुलं आहे ती, सुना नाही, नातवंड आहे ती. मंडळी वारलेली आता पाच वर्ष झालं, दोन हजार वीसला वारली.
बरं, शे
आता मी असंच इकडे तिकडे काय कुठं काय जागरण पार्टीत जा, कुठं काय कर, असंच करतो.
शेती वगैरे
शेती आहे सोनगावला, थोडीशी अर्धा एकर जमीन आहे.
अ, मुलं वगैरे करते कोणी नाही का?
मुलं काय काय हा असून काय त्यांच्या बायका जारी गेलेल्या आहेत ती, कोण मला सांभाळत नाही, काय नाही,
बरं, तुम्हाला पाचशे रुपये रोज अ, हे तमाशा पार्टीकडून मिळतो. तुम्हाला काही निराधार पगार वगैरे काय?
काय नाही, कुठलं काय नाही.
तर तुम्हाला शासनाकडून काय अपेक्षा आहेत याबद्दल काही?
शासनाकडून काहीतरी अनुदान मिळावं असं, दुसरं काय नाही, दुसरं काय मिळायचं.
तर आत्ताच आपल्या या एस बी न्यूज चॅनलच्या प्रतिनिधीशी आज आपण काळज केंद्रावरील एक हनुमान देवकते या लोकनाट्य तमाशा मंडळाचे कलाकार, काय नाव म्हणलं तुम्ही?
हां, प्रकाश बापू थोरात.
प्रकाश बापू थोरात यांच्याशी संपर्क साधला असता पहा किती गरीब परिस्थितीमधून, किती वाईट परिस्थिती पहा. आज गरीब गोरगरीब कलाकार हा पोटाला पोटाची थळगी भरण्यासाठी आज या तमाशा कला कलामध्ये काम करून पोट भरतोय. तरी त्यांना पाचशे रुपये एक मा रोज दनदरीवर काम करीत असे आहे ते त्यांचा उदरनिर्वाह होत नाही. यासाठी महाराष्ट्र शासनाने या कलावंतासाठी काहीतरी विचार करावा अशी या कलाकारांची आपल्या शासनाला विनंती आहे. एस बी न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी श्रीकृष्ण भाऊसाहेब पाटील जाधव, जालना.
S B news Maharashtra चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.